मित्रांनो नमस्कार. पुढच्या दोन मिनिटांमध्ये मी काहीतरी तुम्हाला महत्त्वाचं सांगणार आहे, ज्याचा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये उपयोग होऊ शकेल. बघा ना, आपलं जीवन कसं असतं, एका रोलर कोस्टर प्रमाणे असतं. कधी वर जातं, कधी खाली खाली जातं. आणि नुसतं वर खालीचा प्रश्न नाही, आपल्या जीवनामध्ये एवढी आव्हानं यायला लागतात की कधी कधी आपल्याला कळत नाही की ती फेस करायची कशी. अगदी पैशाची आव्हानं, पैशाची आव्हानं तर सर्वसाधारण लोकांच्या पाचवीलाच पुजलेली असतात, पण नुसती पैशाची नसतात. आपल्या प्रगतीमध्ये काहीतरी अडथळा आलेला असतो किंवा आपले रिलेशनशिप्स आपल्याच जवळच्या लोकांशी इतके बिघडलेले असतात की ते का बिघडलेले आहेत हेच आपल्याला कळत नाही आणि त्याच्यावरती काय उपाय करायचा हेही सुचत नाही. त्याच्यानंतर आजूबाजूचा सोसायटीमध्ये आपला एकंदरीत जी काय प्रतिष्ठा असायला पाहिजे ती आपल्याला मिळत नाही, तो मान मिळत नाही, तो सन्मान मिळत नाही. आणखीन रोजच्या जीवनामध्ये इतक्या कटकटी लोकांच्या जीवनामध्ये निर्माण होतात की खरंच कधी कधी डोकं सुन्न होतंय. कन्व्हेन्शनली माणूस काय करतो मग मग कुठला तरी ज्योतिषी गाठतो, मांत्रिक गाठतो, तांत्रिक गाठतो की बाबा काय आहे सांग, कारण त्याला कळत नाही, त्याच्या बुद्धीला कळत नाही how to solve his problems. पण मित्रांनो, अनादिकालापासून असे काही लोक जीवनामध्ये निर्माण झाले की जे लोकांचे प्रॉब्लेम सोडवण्याचा विचार करू लागले, अगदी अनादी काळापासून, आणि ते लोकांना वेगवेगळे सोल्युशन्स देऊ लागले. यामध्येच मी आज तुम्हाला एका सोल्युशन बद्दल सांगणार आहे, कारण आपले हे जे प्रॉब्लेम्स असतात ना, हे आपल्याला जरी वरवरचे वाटत असले तरी त्याचं कारण फार खोल असतं. इतकं खोल असतं की ह्याच्यावरती अभ्यास करणारे लोक असं म्हणतात की ते आपल्या या जन्माचं नसतंच मुळी, आधीच्या जन्मांचा आपल्यावरती परिणाम होत असतो. आणि ह्याच्यावरती अभ्यास करणारे, संशोधन करणारे लोक गेल्या पन्नास वर्षांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीत वेगवेगळे सिद्धांत मांडण्याचा प्रयत्न करतात आणि लोकांचे प्रॉब्लेम्स त्या त्या मनानं सॉल्व्ह होत आहेत. हा विषय लक्षात घेऊनच आम्ही देखील एक पास्ट लाईफ रिग्रेशन वरती सेशन करायचं ठरवलेलं आहे. सर्वसाधारण माणूस एकतर past life session regression session करायला जात नाही, कारण एकतर ते फार महाग असतं आणि ते कुठं होतं काय होतं त्यांना माहिती नसतं. त्यामुळे नॉर्मल माणूस जो अडकलेला आहे तो तिथपर्यंत पोहोचतच नाही. म्हणून आम्ही दहा तारखेला मुंबईमध्ये King King George School, Dadar East या ठिकाणी संध्याकाळी सहा ते नऊ आणि पंचवीस तारखेला पुण्यामध्ये, ज्याचं स्थळ तुम्हाला लवकरच कळेल, या ठिकाणी आम्ही पास्ट लाईफ रिग्रेशनचं एक सेशन घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला कळेल की आपल्या जीवनामध्ये जर काही अडथळे असतील आणि ते सुटत नसतील तर कदाचित ते कुठेतरी पूर्वीच्या जन्माचा परिणाम असतील काय, आणि असतील तर ते काढण्यामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे की हे पास्ट लाईफ सेशन पूर्णपणे विनामूल्य आहे. You have to pay no fee for it. कारण आम्हाला असं वाटतं की ही एक अपॉर्च्युनिटी आहे आम्हाला देखील समाजामध्ये येऊन, तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काहीतरी असं तुमच्या समोर ठेवायची ज्यांनी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. मित्रांनो, अवश्य ह्या, अवश्य या. अनेक लोक आम्हाला विचारतात की हे ऑनलाईन होणार आहे काय, तर आम्ही ऑनलाईन हा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, पण प्रत्यक्षामध्ये तिथं तुम्ही जे अनुभवाल ते वेगळंच असेल. कितीतरी लोक विचारतात ह्याचं रजिस्ट्रेशन करायचं काय, याची रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही, डायरेक्टली तुम्ही दहा तारखेला हॉलवरती येऊ शकता. बाकी हे सगळं डिस्क्रिप्शन मी जे काही माहिती आहे ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ती वाचा आणि ही संधी दौडू नका. अवश्य या आणि बघा की तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या आव्हानांची मुळं कुठंतरी पूर्वीच्या जन्मात तर नाही ना, कदाचित ते सॉल्व्ह होतील. अवश्य या, वाट बघतोय.